हॉटेल आणि धाब्यावर तर आपण अंडा करी पाहतोच, पण आज आपण विदर्भ स्टाईल झणझणीत गावरान अशी ही अंडा करी आज बनवणार आहोत. मस्त आणि करायला अगदी सोपी, थोडासा वेळ लागतो पण अगदी सोपी आहे करायला, पटकन अशी होते. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा, आता तुम्हाला थंबनेलवरून तर समजलंच असेल रेसिपी काय आहे, कशी आहे. तर आपण आज विदर्भ स्टाईल अंडा करी बनवणार आहोत. त्यासाठी इथे तुम्हाला जितकी अंडी हवी आहेत, किती तुमच्याकडे माणसं आहेत त्याप्रमाणे तुम्ही इथे अंडी घेऊ शकता. अंडी शिजत घालताना काय करायचं की एक गरम पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये मीठ टाकायचं, मगच अंडी सोलताना आहे ना टलफरं व्यवस्थित निघून जातात आणि आपल्याला पटापटा सोलता येतात. त्यामुळे अंडी शिजवताना मीठ घालायला विसरायचं नाही. लगेच इथे काय घरगुती खाडे मसाले घेतलेले आहेत, दालचिनी, लवंग, मिरी, हिरवी विलायची घेतलेली आहे आणि थोडीशी एखादा मिनिटवरती हलकीशी अशी परतवून घ्यायची, जास्त नाही. इथे थोडंसं अर्धा चमचा तेल घातलेलं आहे आणि एक मोठा चमचा खसखस घातलेली आहे. ही खसखस 1 ते 1.5 मिनिट आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचे. खसखस उडू नये म्हणून तेल घातलेलं आहे, नाहीतर खसखस पटकन उडते असं होतं. मग हीच खसखस आपण त्याच मसाल्यामध्ये काढून घेणार आहोत. परत इकडे 1 चमचा तेल घातलेलं आहे आणि सुकं खोबरं घालायचं आहे. इथे अगदी वाळलेलं सुकं खोबरं, ज्याला की तेल सुटेल असं खोबरं. आता ही जास्त लोकांची भाजी आहे आणि विदर्भ स्टाईल बनवायची आहे, त्यामुळे इथे खोबऱ्याचं प्रमाण जास्त घेतलेलं आहे. हे असं मंद आचेवर एवढं करपेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. मस्त असं पूर्ण त्याला असं वास आला पाहिजे. आणि इथं व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल की ह्या पद्धतीने हे असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. दुसऱ्या प्लेटमध्ये वेगळं काढून घेतलेलं आहे, कारण हे आपण वेगळं वाटण करणार आहोत. आता इथे परत 1 चमचा तेल घेतलेलं आहे थोडंसं आणि 2 मोठ्या आकाराचे कांदे असे चिरून घेतलेले आहेत, जसे की आपल्याला वाटण करायचं आहे त्याच्यामुळे आपण इथे असे चिरून घेतलेले आहे. कांदासुद्धा आपल्याला व्यवस्थित गोल्डन स्लाइस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हाय फ्लेमवरती कांदा भाजून घेतलेला आहे. तर आपण सगळ्यांना वाटण करून घेऊया. सर्वात आधी आपण हे सुके मसाल्याचं वाटण करून घ्यायचं. जर का खोबऱ्याचं मिक्सरचं भांडं ओलं झालं की सुके मसाले व्यवस्थित वाटले जात नाहीत, त्याच्यामुळे लक्षात ठेवा आधी सुके मसाले वाटून घ्यायचे आणि मग हे करून घ्यायचं. तर खोबरं वाटत असताना काय करायचं की 70% खोबरं गरमच असलं पाहिजे, जेणेकरून ते खोबऱ्याला आहे ना तेल सुटलं पाहिजे. हे इतकं बारीक वाटायचं की याला स्वतःचं तेल सुटलं पाहिजे. एखादा चमच्याभर तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी घालू शकता, पण अजिबात पाणी न घालतासुद्धा आपण हे वाटण वाटू शकतो आणि व्यवस्थित करू शकतो. तर तिकडे वाटण तयार आहे आणि इकडे अंडीसुद्धा आपल्याला शिजलेले आहेत बघा. अशा पद्धतीचं आहे ना तुम्हाला हे वाटण खोबऱ्याचं वाटून घ्यायचं आहे. ह्याला बघा तेल असं दिसत आहे, हे तेल सुटेपर्यंत हे खोबरं एकदम भाजीला चव इतकी छान येते ना. एकदा तुम्ही ह्या पद्धतीने ह्या स्टाईलने हे तुम्ही भाजी एकदा करून नक्की बघा, तुम्हाला इतकी आवडेल ना, परत परत तुम्ही याच पद्धतीने ही भाजी बनवाल. अशा पद्धतीची आपल्याला कांदासुद्धा आणि भाजून घ्यायचा आहे. घेतलेला कांदा एक, इथं लसणाचा जास्त वापर वाटत असेल तर तुम्ही थोडंसं कमी करू शकता. अद्रक आणि लसूण आणि कांदा आपण एकत्रच वाटून घेणार आहोत. एक गड्डा घातलेला आहे लसणाचा, अद्रक 2 इंच अद्रक घेतलेला आहे. इथे चमच्याभर जिरे घालायचे आहेत आणि तुम्ही याच्यामध्ये कोथिंबीरसुद्धा घालू शकता. आणि वाटण करून घ्यायचं आहे, अगदी बारीक असं वाटण करून घ्यायचं. बघा असं वाटण वगैरे काढून घ्यायचं. तर आता अंडी सोलून घ्यायची. अंडी आता आपण मीठ घातल्यामुळे आणि व्यवस्थित शिजल्यामुळे पटकन सोलले जातात, जास्त टाईम लागत नाही आहे आणि अर्धे अर्धे अंडी सोललीसुद्धा जात नाहीत, असं होत नाही आहे. बघा पटकन अशी अंडी ही पाण्यामध्ये हे करून सोलवून घ्यायची, म्हणजे की त्याचं टलफर असं राहत नाही. बघा या पद्धतीने अंडी सोलवून घेतलेले आहेत. आता इकडे थोडंसं ह्या भाजीला तेल जास्त लागतं, विदर्भ स्टाईल आपण भाजी बनवणार आहोत त्याच्यामुळे तेल जास्त घेतलेलं आहे. फोडणीमध्ये जिरे घालायचे आहेत, जे ना आपण वाटण करून घेतलं होतं ते वाटण घालायचे आहेत. आता सर्व ना तेल गरम करूनच हे फोडणी द्यायची, म्हणजे फोडणी जितकी जास्त चांगली होईल ना तितकीच भाजीला आपल्या चव जास्त चांगली येते. आता हे भाज्या आपण बनवत असताना ना मसाले भरपूर आहेत आणि हे मसाले भाजण्यासाठी प्रत्येक एक मसाला भाजण्यासाठी 1 ते 1.5 मिनटं जरी आपण पकडलं तरी पण थोडासा वेळ लागतो ह्या भाजीला. पण इथे जास्त घाई करायची नाही आहे, जितका तुमचा मसाला जास्त भाजेल ना तितकीच तुमची भाजी असकी चवीला छान आणि भन्नाट होणार आहे. याच्यामध्ये आपण कोथिंबीर घालूया, वरून थोडीशी नंतर कोथिंबीर घालणारच आहोत, पण आधी थोडीशी कोथिंबीर घालायची, जास्त छान चव येते भाजीला आणि वाससुद्धा खूप छान येतो. तर इथे भाजीला झणझणीत बनवण्यासाठी घरचं लाल तिखट आहे, हळद घालायची, जिरा पावडर घालायची आहे आणि इथे तुम्ही ह्या भाजीला वेगळी अशी चव देण्यासाठी चिकन मसाला किंवा मटन मसाला घालायचा आहे, मोठा एक चमचा. कसुरी मेथी हातावरती चोळून घेतलेली आहे, व्यवस्थित हे करून घालायचे आहे. बघू शकता तुम्ही इथे प्रत्येक एक मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत घालायचा आहे. तर आपण खोबऱ्याचं जे वाटण केलं होतं ते घालायचं. आता खोबऱ्याचं वाटण घातल्यानंतर जास्त परतायची गरज नाही, कारण खोबरं आपण आधीच इतकं छान भाजून घेतलं होतं. आता हे फक्त मिक्स करायचं आणि इकडे तिकडे एखादा मिनिटभर ही भाजी आपल्याला मसाला आपल्याला परतवून घ्यायचा.
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित थोडंसं. आता ह्याच्यामध्ये आपण गरम पाणी घालून घालून हे आहे ना भाजी आपल्याला व्यवस्थित तेल सुटेपर्यंत मसाले भाजून घ्यायचे आहेत. थोडं थोडं पाणी करून मसाला जेव्हा आपण शिजवतो ना तेव्हा तेलसुद्धा जास्त छान सुटतं आणि व्यवस्थितसुद्धा होतं. तुम्ही बघू शकता. आता ही भाजी तुम्हाला आहे ना जर दाटसर ठेवायची असेल तर तुम्ही ठेवू शकता, पण दाटसर ह्या भाज्या खोबरं आपण घातलेला आहे मग मसाला जास्त लागतो आणि भाजी इतकी चवीला छान लागत नाही. तुम्हाला जर वेगळं करायचं असेल, दाटसर भाजी हा ढाबा स्टाईल वगैरे करायची असेल तर तुम्ही दाटसर ठेवू शकता, पण मी आता इथे पातळच भाजी बनवणार आहे, जी की गावरान असेल पद्धतीची पारंपरिक आणि विदर्भ स्टाईल असते. विदर्भामध्ये अंड्याची भाजी अशी दाटसर ग्रेव्ही ठेवत नाही आहे. तर चला अशी व्यवस्थित मसाला शिजला पाहिजे. वरतून झाकण ठेवायचं आणि एक 2 ते 3 मिनिटासाठी व्यवस्थित हा मसाला मंद आचेवरती शिजवून घ्यायचा. बघू शकताय किती छान असं हे तवंग आलेलं आहे. आता हे तवंग फक्त तेलाचा नाही आहे, तर आपण जे खोबरं वाटण केलं होतं ना सुकं त्याचासुद्धा आहे. आणि गॅस मंद आचेवर असल्यामुळे आपला खालीसुद्धा मसाला करपलेला नाही आहे. बघू शकता तुम्ही इथे. आता इथे तुमचे अनुसार तुम्ही पाणी वाढवू शकता, मी मगाशी बोलले तसं, पण मी तर पातळ भाजी करणार आहे. तुम्हाला सुरुवातीला वाटेल पण खूपच पातळ झाले, पण असं नाही होणार आहे. पण चवीला ही अशीच भाजी बनवायची आहे विदर्भ स्टाईल, इतकी छान आणि मस्त लागते ना बघा. आता पाणी आणि पाणी वाढवत असताना गरमच पाणी वाढवायचं आहे, थंड पाणी घ्यायचं नाही, कोणतीही भाजी असू द्या तुम्ही. आणि ही फक्त काय आपण अंड्यालाच ही मसाला ग्रेव्ही वापरू शकत नाही, तुम्ही याच पद्धतीने चिकन मटनसुद्धा बनवू शकता. अगदीच तुम्हाला व्हेज खायचं असेल आणि त्याला नॉनव्हेजसारखी चव द्यायची असेल ना तरीसुद्धा ही ग्रेव्ही वापरून तुम्ही बनवू शकता. छान अशी ही भाजी बनवू शकते, इतकी छान ही ग्रेव्ही अशी तयार असते आपल्याला. आता इथे मीठ घालून घ्यायचं आहे, थोडंसं मीठ कमी होतं म्हणून वरून थोडंसं मीठ घातलेलं आहे, तुम्ही चवीनुसार मीठ घालून घ्या. आता इथे भाजी मिक्स करून घ्यायची आणि आता आपल्याला याच्यामध्ये अंडी टाकून घ्यायचे आहेत. बघा याला मी व्यवस्थित जितकी भाजी आपण उकळवेल ना तितकी ही भाजीला चव जास्त येणार आहे. तर याच्यामध्ये अंडी घालून घ्यायची, परत थोडंसं पाणी तुम्हाला हवं असेल तर वाढवू शकता, नसेल तुमच्याकडे किती माणसांना बनवायचं आहे त्यानुसार. आणि ही व्यवस्थित कमीत कमी ही भाजी तुमच्याकडे वेळ असेल तर अर्धा तास तुम्ही ही भाजी शिजवून घ्या, म्हणजे भाजीला छान अशी चव येते. जर तुमच्याकडे वेळ नसेल, पटकन माणसं जेवायचे असतील तर तुम्ही 15 मिनटं तरी ही भाजी, 15-20 मिनटं तरी ही भाजी उकळवून घ्या, म्हणजे जास्त असं तवंग आणि जास्त अशी ही भाजी दाटसरसुद्धा होईल आणि व्यवस्थित चवीलासुद्धा उतरेल, मसालेसुद्धा आपले शिजले जातील. तर अर्धवट झाकण ठेवायचं आहे. तुम्ही आत्ताच्याच तवंग बघू शकता, पण नंतर खूप छान असं ह्याला बघा तुम्ही, एवढं तर शिजली ना भाजी अजून जास्त व्यवस्थित असं तवंग येणार आहे. अर्धं झाकून ठेवायचं आणि ही भाजी अर्धा तास शिजवून घ्यायची. बघू शकता तुम्ही किती छान असा इथे तवंग आलेला आहे, वाफ सुटलेली आहे आणि भाजीची टेक्स्चरसुद्धा तुम्ही बघू शकता, इतकं छान आहे ना, वाससुद्धा इतकं छान येतोय. तर या पद्धतीने एकदा तुम्ही भाजी नक्की ट्राय करा. आणि ही विदर्भ स्टाईल भाजी आहे. तुम्ही वरून मस्त अशी थंड झाली तर कोथिंबीर घालायची आणि गरमागरम हे तुम्ही खाऊ शकता. बघा, पण ही भाजी आपण अशीच हे करणार आहोत. आता तुम्ही इथे काही करू घ्यायच्या घेऊ शकता, टोपात घेऊ शकता, ताटामध्ये घेऊ शकता. तर ही संपूर्ण रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनेलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि याच पद्धतीने तुम्ही हीच ग्रेव्ही वापरून तुम्ही चिकन, मटन, व्हेज कोणतीही भाजी तुम्ही ट्राय करू शकता. तुम्हाला अगदी व्हेजलासुद्धा नॉनव्हेजची चव द्यायची असेल ना तर तुम्ही ही ग्रेव्ही नक्की एकदा ट्राय करा. आणि ही भाजी तुम्ही चपाती भाताबरोबर, तांदळाच्या भाकरीबरोबरसुद्धा खाऊ शकता. मस्त अशी ही चवीला भन्नाट अशी ही भाजी लागते. चला भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.